माझ्या आजोबांच्या पुढे खवीस आला आणि त्याने माझ्या आजोबांना तंबाखू मागितली. नमस्कार मित्रांनो, ही कथा तुम्ही नक्कीच ऐकली असेल की एका आजोबांना एक खवीस तंबाखू मागतो, पण ती कथा तुम्ही कधी पूर्ण ऐकले का? नाही ना? मग चला आज मी तुम्हाला ती पूर्ण ऐकवतो. कथेला आता सुरुवात. मित्रांनो, ही कथा महाराष्ट्रातील एका गावातील आहे. त्या गावामध्ये तुकाराम नावाचे आजोबा राहायचे. तुकाराम आजोबांना गावातले सगळे लोक तुका असे म्हणायचे. तुकाराम आजोबा हे साठ वर्षाचे होते, पण तरीसुद्धा त्यांची शरीरयष्टी एखाद्या पंचवीशीतल्या तरुणाला लाजवेल अशी होती. साठ वर्षाचे तुकाराम आजोबा हे रोज बैठका मारायचे, व्यायाम करायचे. एकूणच आजोबांच्या अंगात युक्ती आणि शक्ती दोघांचा मेळ होता. आजोबांना एक मुलगा सुद्धा होता. तो पुण्याला कामाला असायचा आणि गावच्या घरात आजोबा आणि त्यांची पत्नी म्हणजेच यमुनाबाई हे दोघेच राहायचे. आजोबांचा मुलगा दर महिन्याला खर्चासाठी पैसे पाठवायचा, पण तरीसुद्धा दूध मिळावं या कारणे आजोबांनी चार बकऱ्या घेतल्या होत्या. त्या बकऱ्या आजोबा रोज शेतात घेऊन जायचे आणि सायंकाळी सहा वाजता पुन्हा घरी यायचे. रोजसारखं आजसुद्धा आजोबांनी चटणी भाकरीचा तुकडा मोडला आणि यमुना आजींना येतो ग मी असं म्हणत घराबाहेर पडले. आजोबांचा आवाज ऐकताच यमुना आजी पटकन हात पुसत स्वयंपाकघराच्या बाहेर आल्या आणि त्या आजोबांना म्हणाल्या, आहो कुणीकडे निघालाय? त्यावर आजोबा म्हणाले, अगं कुणीकडं म्हणजे दररोज या वक्ताला मी कुणीकडे जातोय? अगं बकऱ्या चाराय नेतोय. इतक्यात आजी तुका आजोबांना म्हणाल्या, अहो आज अमावस्या हाय. त्यावर आजोबा आजींना म्हणाले, अगं मग असू दे की, त्याला काय होतंय? आजी आजोबांना म्हणते, अवा असू दे की काय, तुम्हाला ठाव नाही वय? अवा अमावस्याला भूतप्रेत बाहेर पडत्यात असं म्हणत्यात. हे ऐकून आजोबा आजींना म्हणतात, अगं ते संध्याकाळचं पडत्यात, मी तर सकाळचा निघालोय नव. असं म्हणत आजोबा आजीची थट्टा करतात आणि दोघे हसू लागतात. आता आजी आजोबांना म्हणते, बर जावा, पण दिस मावळायच्या आत घरी परत या. बर बाई येतो असं म्हणत आजोबा बकऱ्या घेऊन डोंगराकडे निघू लागतात. आजोबा दिवस बकऱ्या चारतात आणि संध्याकाळी घराकडे येण्यासाठी डोंगराच्या पायथ्यावरून निघतात.
पण निघण्याआधी त्यांना असं जाणवतं की आपल्याकडे एकूण चार बकऱ्या होत्या, त्यातली एक बकरी कुठं दिसत नव्हती. त्यामुळे आजोबा तिला बराच वेळ शोधतात, पण ती कुठे सापडतच नाही. आजोबा मनात म्हणतात, च्या मायला दुपारी डुलकी लागली तेव्हा कुठं डोंगरात गेली वाटतं. आता आजोबा बकरी शोधण्यासाठी डोंगरामध्ये जायचा निर्णय घेतात. पण त्याआधी उरलेल्या तीन बकऱ्या घेऊन ते घराकडे जातात. त्या बकऱ्या आजोबा गोठ्यात बांधतात आणि यमुनाबाईला म्हणजेच त्यांच्या पत्नीला न सांगता आजोबा पुन्हा डोंगराकडे जाऊ लागतात. आता सात साडेसात वाजून गेले होते. आजोबा पुन्हा एकदा डोंगराच्या पायथ्याशी पोचले होते. डोंगरात जाण्यापूर्वी आजोबांनी डोंगराच्या पायथ्याशी बकरी शोधली, परंतु त्यांना ती कुठेच दिसली नाही. त्यामुळे आता आजोबा बकरी शोधण्यासाठी डोंगर चढायला सुरुवात करतात. आता बराच वेळ झाला होता, नऊ साडेनऊ वाजले होते, पण आजोबांना अजून बकरी सापडली नव्हती. शेवटी निराश होऊन आजोबा घराच्या वाटेला लागतात. पण चालता चालता अचानक त्यांना त्यांच्या बकरीचा आवाज येतो. त्यामुळे ते त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागतात. आजोबा जसं जसं त्या आवाजाकडे जात होते तसा तसा त्यांना एक प्रकाश दिसत होता. आता आजोबा त्या आवाजाच्या ठिकाणी पोहोचले होते. तिथे पोहोचताच आजोबांना एक दृश्य दिसलं, ते म्हणजे तिथे भली मोठी शेकोटी केली होती. त्या शेकोटीचा प्रकाश एखाद्या बल्बासारखा दिसत होता. त्या शेकोटीच्या बाजूलाच एक झाड होतं आणि त्या झाडाला आजोबांची ती बकरी बांधली होती. पण त्या बकरीच्या बाजूला एक दगड होता आणि त्या दगडावर एक दानवी शरीरयष्टी असणारा माणूस बसला होता. तो त्या शेकोटीवर आपले हात शेकत होता. ते दृश्य बघताच आजोबा मनोमनी म्हणाले, इतकं मोठं शरीर असणारा कोण मनुष्य तर नसणार. हा डोंगर खविसाचा आहे आणि त्यात आज अमावस्या आहे. मला तर वाटतंय शंभर टक्के हा खवीसच असणार आहे. आजोबांना भूताची चांगलीच पारख होती. तसे आजोबा धाडसी होते. पण त्या खविसाची शरीरयष्टी बघून आजोबांच्या मनात आता भीतीची ज्योत पेटू लागली होती. तुका आजोबांना माहीत होतं, तिथून जर आता पळण्याचा प्रयत्न केला तर हा खवीस पकडून मारणार. त्यामुळे आजोबांनी खविसाकडे जाऊन बकरी मागण्याचा निर्णय घेतला आणि थोडी युक्ती वापरून इथून पाय काढायचा असा विचार केला, कारण खविसापुढे शक्ती प्रदर्शन करण्यात काहीच उपयोग नव्हता.
खवीसापासून वाचायचं असेल तर फक्त युक्तीच वापरावी लागते हे आजोबांना चांगलंच माहीत होतं. आता खवीस आजोबांकडे बघत त्यांना हाक मारतो आणि म्हणतो, काय पाहुणं, इतक्या रातचं डोंगरात काय करताय? या इकडं, शेकोटीला हात शेका. आता आजोबा त्याच्या जवळ जातात आणि म्हणतात, काय पाहुणं, कुठल्या गावचं तुम्ही? त्यावर खवीस म्हणतो, माझं कुठलं गाव? अहो हे आभाळ आणि डोंगर हेच माझं गाव. ते नव्ह, पण तुम्ही इथं कशाला आलाय? त्यावर आजोबा त्याला म्हणतात, अहो ही बकरी माझी आहे, तिला चारायला दुपारी डोंगरात आणलं होतं आणि ही इथं येऊन बसल्यावी. त्यावर खवीस आजोबांना म्हणतो, असं झालंय का? ही बकरी मगाशी मला डोंगरात फिरताना दिसली म्हणून मी तिला इथे आणून बांधून ठेवलंय आणि तिच्या मालकाची वाट मी बघतोय. तुम्ही आहात का हिचे मालक? आजोबा म्हणतात, हो, ही माझीच बकरी आहे. असं म्हणत आजोबा बकरीच्या दिशेने जातात आणि म्हणतात, जातो आता हिला घेऊन. इतक्यात खवीस उठून उभा राहतो आणि म्हणतो, आओ जाल वो पाहुणं, पण त्याआधी मला तंबाखू द्या, लय तलब झाल्या बघा तंबाखूची. आजोबांना माहीत होतं की याला जर मी तंबाखू दिली तर हा माझा जीव घेणार, म्हणून आजोबा त्याला म्हणतात, अहो पाहुणं, मी तंबाखू खात नाही, त्यामुळं माझ्याकडं ती नाही. असं म्हणत आजोबा बकरी सोडण्यासाठी अजून थोडं बकरीकडे जाऊ लागतात. तेवढ्यात खवीस येऊन आजोबांच्या आणि बकरीच्या मध्ये उभा राहतो आणि म्हणतो, तुझ्याकडे तंबाखू नाही ठीक आहे, पण तुला जर इथून तुझी बकरी न्यायची असेल तर माझ्यासोबत कुस्ती खेळ. जर जिंकलास तर तू बकरी घेऊन जाऊ शकतोस आणि जर हरलास तर तू आणि तुझी बकरी दोघांना मी इथेच मारून टाकणार. असं म्हणत तो खवीस त्याच्या रूपात आला. आजोबा त्याचं रूप बघून घाबरले, कारण तो आता आधीपेक्षा अजून दानवी झाला होता. आजोबांना आता माहीत होतं की आपण जर याच्याशी कुस्ती खेळलो तर आपण जिंकणार नाही. पण आता आजोबांकडे कोणताही पर्याय नव्हता. मग आजोबांनी ठरवलं, आता याच्या तावडीतून फक्त युक्ती लावूनच सुटायचं. मग आता आजोबांनी ठरवलं, आता याच्या तावडीतून युक्तीने सुटायचं आणि आजोबा कुस्तीला होकार देत त्याच्या पुढे उभे राहिले आणि दोघांमध्ये आता कुस्ती सुरू झाली. खवीसाने आजोबांना दोन तीन वेळा जोरदार आपटलं आणि आजोबांची पाठ टेकली. खवीस कुस्ती जिंकला.
खवीस उभा राहिला आणि म्हणाला, चल आता तुझ्या आणि तुझ्या बकरीची मरण्याची वेळ झाली. इतक्यात आजोबा खवीसाला म्हणाले, अहो पाहुणं, माझी तब्येत बघितली का, तुमची तब्येत बघितली का, माझं वय बघितलं का आणि तुमचं वय बघितलं का? मला काय, मला कोण बी हरवल. आणि आता तुम्ही मला पाडलत याचा अर्थ तुम्ही शक्तिवान आहात, यावर माझा विश्वास नाही. त्यावर खवीस आजोबांना म्हणतो, तुला नक्की काय म्हणायचं आहे? लगेच आजोबा खवीसाला प्रतिउत्तर देतात आणि ते म्हणतात, तुम्ही आमच्या गावातल्या शंकर पैलवानाला हरवून दाखवा, आणि जर तुम्ही शंकर पैलवानाला हरवलं तर मग मानलं तुम्हाला, आणि जर त्याला हरवलं तर मी माझ्याकडे अजून तीन बकऱ्या आहेत त्या तुम्हाला आणून देईन आणि मी स्वतः तुमची चाकरी करीन. पण मला नाही वाटत की तुम्ही शंकर पैलवानाला हरवू शकता ते. हे ऐकताच खवीस रागाने लाल झाला आणि तो म्हणाला, कुठे आहे तो शंकर पैलवान? जा कोणाला बी आण, खवीस आहे मी खवीस, मला कोणीही हरवू शकत नाही. हे ऐकून आजोबा त्याला म्हणतात, अहो शंकर पैलवान तुमच्यापेक्षा ताकदवान आहे, त्याला आणू का जाऊन लगेच, मग बघू तुम्ही त्याला हरवताय का तो तुम्हाला हरवतोय. खवीस आजोबांना म्हणतो, जा आण, पण लगेच आला पाहिजेस, बघतो मला तो शंकर पैलवान कसा हरवतोय तो. आजोबा म्हणतात, पाहुणं हे गेलो आणि हे आलो बघा, असं म्हणत आजोबा बकरी तिथेच सोडून मोठ्या मोठ्या ढांगा टाकत पळत सुटतात आणि घरी पोहोचतात. रात्रभर तिथे खवीस तुका आजोबांची वाट बघत बसतो, पण आजोबा तिथे जातच नाहीत. आता गावात शंकर पैलवान नावाचा कोणताच पैलवान नव्हता. फक्त त्या खवीसाच्या तावडीतून सुटण्यासाठी आजोबांनी एक चांगला युक्तीचा डाव आखला होता आणि याच डावामुळे आजोबा सुखरूपपणे वाचले सुद्धा होते. ते म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, आणि तेच आजोबांनी केलं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर लाईक करा. मित्रांनो, आपल्या भयकथा ऐकणाऱ्या प्रेक्षकांपैकी जवळजवळ नव्वद टक्के लोकांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यामुळे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. धन्यवाद.